बातमी शनी शिंगणापूरमधून. शनी शिंगणापूर देवस्थान एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलंय. यापैकी काही जण तर वीस वर्षांपासून देवस्थानाचं काम करत होते. मात्र अचानक शिस्तपालन केलं नसल्याचा ठपका ठेवत त्यांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. वरवर जरी हे कारण सांगितलं जात असलं तरी यामागे खरं कारण धार्मिक आहे. कारण हिंदूंच्या देवस्थानात मुस्लिम कर्मचारी कशासाठी असा प्रश्न विचारल्यानंतरच ही कारवाई करण्यात आली.
शनी शिंगणापूर देवस्थाननं एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना काढलं. कर्मचाऱ्यांवर बेशिस्तीचा ठपका. एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांना घरचा रस्ता. प्रसिद्ध अशा शनी शिंगणापूर देवस्थाननं एक मोठा निर्णय घेतलाय. शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये काम करत असलेल्या एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. या एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांपैकी एकशे चौदा कर्मचारी हे मुस्लिम होते. अनियमितता आणि शिस्तीचं पालन न केल्याचा ठपका ठेवत या कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकल्याचं देवस्थान प्रशासनाचं म्हणणं आहे.
कामगार कामावर घेण्याचा आणि कामगारांनी गैरवर्तन केलं किंवा काही चुका केल्या त्यांना कामावरून काढण्याचा अधिकार विश्वस्त मंडळाला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही ह्या कर्मचाऱ्यावरती कारवाई केलेली की ते सतत गैरहजर आहे, कामामध्ये कुचराईपणा केलेला आहे किंवा देवस्थानच्या हितास बाधा येईल अशा प्रकारचे कृत्य त्यांच्याकडून घडलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांना कामावरून कमी केलेलं आहे.
देवस्थान प्रशासन जरी शिस्तपालन करत नसल्याचं कारण देत असलं तरी यामागे धार्मिक कारणं असल्याचा आरोप होतोय. शनेश्वर देवस्थान ट्रस्ट मंडळ एकोणीसशे त्रेसष्ट साली स्थापन झालं. अहिल्यानगरच्या धर्मदाय आयुक्तांमार्फत ट्रस्टचं कामकाज चालतं. मंदिर परिसरामध्ये असलेल्या विविध भागांमध्ये काम करण्यासाठी कामगारांची आवश्यकता असते. हे कामगार नेमण्याचे अधिकार मंदिर विश्वस्त मंडळाला देण्यात आले. तसंच कामगारांनी गैरवर्तन केलं तर त्यांना काढून टाकण्याचेही अधिकार विश्वस्त मंडळाला आहेत. मे महिन्यात मुस्लिम कामगारांनी मंदिराच्या चौथऱ्यावर ग्रिल बसवलं आणि शनिदेवाच्या व्यासपीठाची स्वच्छता तसंच रंगरंगोटी केली होती. काही दिवसांपूर्वी शनिदेवाच्या चौथऱ्यावर दुरुस्तीचं आणि सुशोभीकरणाचं कामही करण्यात आलं. या कामगारांमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम कामगारांचा समावेश होता. या विरोधात हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलनही करण्यात आलं आणि मुस्लिम कर्मचाऱ्यांना इथून हटवण्याची मागणी करण्यात आली. पण एकाही मुस्लिम कर्मचाऱ्याला मंदिराच्या गर्भगृहात किंवा चौथऱ्यावरचं काम देण्यात आलं नव्हतं असा विश्वस्तांचा दावा आहे. मुस्लिम कर्मचारी शेती विभाग, कचरा व्यवस्थापन आणि शिक्षणाशी संबंधित कामांमध्ये असल्याचाही दावा करण्यात आलाय. यापैकी नव्याण्णव कर्मचारी गेल्या पाच महिन्यांपासून कामावर गैरहजर होते, त्यामुळे त्यांना पगारही देण्यात आला नाही. तर उरलेले पंधरा कर्मचारी हे वीस वर्षांपासून देवस्थानात कार्यरत असल्याचं सांगण्यात येतंय. तरीही या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आणि कर्मचाऱ्यांना हटवलं नाही तर आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. या सगळ्या पार्श्वभूमीवर मंदिर ट्रस्टनं मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढून टाकल्याचा आरोप आहे.
नाही तर उद्या शनी देवस्थानला देखील कुठेतरी अशा प्रकारे लोक येतील, कुठेतरी काही वेगवेगळ्या त्यांच्या म-, संस्था इथे दाखल करतात की हे आमचं देवस्थान आहे आणि त्याच्यातनं कुठेतरी हे सगळा प्रकार सुरू होतो. त्यामुळे असे प्रकार होऊ नयेत म्हणून कुठेतरी हे वृत्तीचे लोक, जिहादी वृत्तीचे लोक तिथं नोकरीला सुद्धा घेऊ नयेत. आणि शेवटी त्या देवस्थानचं पावित्र्य, शेवटी त्याच्यामध्ये आपण पाहतो की आपल्या कुठेही देवाला जायचं म्हटलं तर आपण एक निर्मळ प्रांजल मनाने जातो, आंघोळ करतो. कुठल्याही प्रकारे तिथं अशा ठिकाणी म्हणजे, अं, शनी शिंगणापूरसारखं देवस्थान आहे, तिथं कुठल्याही प्रकारे नॉनव्हेज खाल्लेला मनुष्य चालत नाही, प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे ह्या लोकांना बाबतीमध्ये कोण तुम्ही भरोसा घेणार आहे, गॅरंटी घेणार आहे? त्यामुळे आमचं मागणी आहे हे सगळं थांबवलं पाहिजे. याच्यामध्ये योग्य ते निर्णय लवकरात लवकर घेऊन त्याचा मोर्चा देखील या ठिकाणी होणार आहे.
ह्या तथाकथित सेक्युलर लोकांना का त्यांची दया येते हे कळत नाहीये. हिंदूंच्या देवस्थानामध्ये हिंदूंच्या मंदिराचं नूतनीकरण करत असताना कुणी काम करावं हा निर्णय घेण्याचा अधिकार आम्हाला नाहीये का? कशासाठी हिंदू धर्मियांना टार्गेट केले जाते? किती मशिदींमध्ये हिंदू कारागीर असतात काम करण्यासाठी?
विरोधकांनी मात्र देवस्थानच्या निर्णयावर टीका केली आहे. धर्माच्या कारणावरून काढून टाकणं हा अन्याय आहे. महाराष्ट्राला हा रोग लागल्याची टीका पवारांच्या राष्ट्रवादीनं केली आहे.
धर्माच्या नावावरती बोट ठेवून जर एकशे चौदा एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावर काढणार असाल तर हा अन्याय आहे. त्याच महाराष्ट्रात कोण कुठला माणूस येतो, शनी शिंगणापूर ह्या धार्मिक स्थळामध्ये इतर धर्मियांनी कामावर जाऊ नये अशा प्रकारचे काहीतरी बोंबाबोंब करतो आणि काहीतरी कारण देऊन लोकांना काढलं जातं. हे काही बरोबर नाही आहे, चुकीचं आहे. सरकारने डोळे उघडे ठेवून त्वरित हे प्रकार थांबवले पाहिजे.
शनी शिंगणापूर देवस्थाननं एकशे सतरा कर्मचाऱ्यांना काढून टाकल्यानंतरही शनी शिंगणापूरमध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी या निर्णयाच्या समर्थनार्थ शनी शिंगणापुरात आंदोलन केलंय. शनी शिंगणापूर देवस्थानातल्या मुस्लीम कर्मचाऱ्यांना अखेर काढून टाकलंय. शनी शिंगणापुरात चोर येत नाही असं म्हणतात. तसंच या गावातल्या दारांवर एकेकाळी कड्या कोयंडेही नसायचे. कुणीही कुणाकडे जात येत होतं, कुठलाही आडपडदा नव्हता. पण आता या निर्णयानंतरही गावातला एकोपा मात्र कायम राहील अशी अपेक्षा. Prasad Shinde, N D T V Marathi, Shani Shingnapur.